50 एवढं बी नाही, 100 तरी कर. आम्ही इज्जत 50 नाही का?
रस्त्यावरची आहे आणि त्याच्यामध्ये जे 50 रुपये पैसे घेत असताना दिसणारे एक कर्मचारी आहे, त्याचं नाव आहे पवन पाटील, यांना सस्पेंड करण्यात आलं आहे.
50 रुपयांची लाच पोलिसांना पडली महागात. जळगावमध्ये ट्रक चालकांकडून पैसे घेणाऱ्या पोलिसांवर कारवाई करण्यात आली आहे. तीन वाहतूक पोलिसांचं निलंबन देखील केल्याची माहिती आहे. ट्रक चालकाने पैसे घेतानाचा व्हिडिओ बनवला. ट्रक चालकाकडून पैसे घेत असल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर jalgaon police अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांनी तातडीनं चौकशी करून पाचोरा पोलीस ठाण्यातील वाहतूक पोलीस पवन पाटील याला निलंबित केलं आहे. प्राथमिक तपासात पवन पाटील याने पाचोरा भडगाव रोडवर ट्रक चालकाकडून 50 रुपये घेतल्याचं स्पष्ट झालं आहे. व्हिडिओमध्ये आणखी दोन पोलीस कर्मचारीही उपस्थित असल्यानं त्यांची भूमिका संशयास्पद आढळून आल्यामुळं त्यांनाही निलंबित करण्यात आलं.
कसगाव, कसगाव.
500 द्यावा ना, 500 द्यावा ना.
अरे केनी गाडी नाना त्या दादा, केची गाडी ती.
तिन्ही गाडी आहे दादा.
कर लवकर. 50 एवढं बी नाही, 100 तरी कर. आम्ही इज्जत 50 नाही का?
नाही दादा.
अरे 50 गाडी 50 रुपयाची.
हो दादा, प्रत्येक टाइमला देतच आम्ही.
100 कर, 100 कर, नंतर व्यापारीकडे लिहिल्या. कर लवकर.
नाही हो, व्यापारी देत नाही.
या सुट्टाले मग 500 नोट या सुट्टाले गेले.
दादा. अ सोमाबू, 50 दे, 50 दे ना दादा. आम्ही प्रत्येक टाइमला देतच ना.
नाही देणार रे 50.
हा.
कर लवकर. अरे 500 परत सुट्टा लेणार रे.
आमना हे वाटार होत्या माझे.
कर लवकर कर.
सुट्टा नाहीत ना.
या कारवाईमुळं जिल्ह्यातील पोलीस दलात खळबळ उडाली आहे. याविषयी तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. तसंच लाईक, शेअर आणि आधुनिक केसरीला सबस्क्राईब करायला विसरू नका.